नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
पालकांनी आपल्या मुलाबाळांकडे काळजीने लक्ष ठेवण्याची काळाची गरज. सौ सविताताई जोशी. मुलांना मोबाईलचा जास्त वापर टाळून अभ्यासाकडे लक्ष देण्याची पालकांची गरज. महिला व मुलींवर होत असलेले अन्याय अत्याचार संदर्भात महिला व मुलींनी स्वतःच आत्मसंरक्षण करण्यासाठी तत्पर असले पाहिजे. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये अल्पवयीन मुली व महिलांवर अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढतच आहेत. शासनाकडून कारवाया सुद्धा होत आहेत, मात्र विकृत मानसिकता दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यासाठी मुली व महिलांनी आपले स्वतःचे अशा वाईट विकृतीकडून संरक्षण करण्यासाठी सदैव सतर्क व तत्पर राहिले पाहिजे, असे सविताताई जोशी यांनी सांगितले. जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला सविताताई जोशी यांची मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी खास मुलाखत घेऊन महिला संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सविताताई जोशी यांनी अगदी मनमोकळेपणाने आपले विचार मांडले. सविताताई जोशी म्हणाल्या की आज प्रत्येक मुलगी व महिला शैक्षणिक दृष्टीने मजबूत झाली पाहिजे. विविध परीक्षेमध्ये मुलींचा जास्त यशस्वीपणे सहभाग असतो. मुली या जिद्दीने अभ्यास करतात, मात्र मुलींना पाहिजे तसे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याची गरज आहे. पालकांनी सुद्धा आपल्या मुलाबाळांकडे काळजीने लक्ष ठेवण्याची काळाची गरज निर्माण झाली आहे. लहान मुलांचा पाया सुरुवातीपासूनच शैक्षणिक दृष्टीने मजबूत व्हावा यासाठी पालकांनी वेळात वेळ काढून आपल्या पाल्याकडे काळजीने लक्ष ठेवण्याची गरज सुद्धा आहे. यावेळी सविताताई जोशी यांनी वेगवेगळ्या विषयांवर मनमोकळेपणाने प्रकाश टाकला.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव खंगाळ. जागतिक महिला दिनानिमित्त आपण मेहकर शहरातील काही होतकरू मेहनती आणि आपलं घरगुती कुटुंब सांभाळून एक व्यवसाय, नोकरी किंवा एक सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांच्या मुलाखती घेत आहोत. आज मेहकर शहरातल्या दोन तीन मुलाखती अगोदर घेतलेल्या आहेत आपण. आपल्यासोबत आता महेश विद्या मंदिरामध्ये शिक्षक म्हणून नोकरी करणाऱ्या सविताताई जोशी आहेत. एक धार्मिक कार्य त्यांचं हमेशा सुरू असते, शैक्षणिक कार्यात बी सहभाग आहे आणि कुटुंब सांभाळून किंवा एक समाज ऋण फेडण्यासाठी क सतत त्यांची मेहनत असते. जागतिक महिला दिनाच्या माध्यमातून आपण त्यांच्यासोबत काही गोष्टी बोलूया. तुमचं विदर्भ सत्यजितमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
उद्या जागतिक महिला दिन आहे आणि दरवर्षी हा महिला दिन येतच असतो. जागतिक वर्षानुवर्ष हे गोष्टी चालूच राहत असतात.
बरोबर.
एक महिलांची आर्थिक प्रगती म्हणा, एक कौटुंबिक प्रगती म्हणा किंवा या बदलत्या काळानुसार महिलांना सध्या चांगले दिवस आलेत का असं तुम्हाला वाटतंय का?
पहिल्यापेक्षा नक्कीच चांगले दिवस आले, कारण पुरुषही घरातले समजून घ्यायला लागलेले आहेत
बरं. हं.
आणि पहिल्यापेक्षा परिस्थिती बऱ्यापैकी सुधारलेली आहे.
बरं.
फक्त सुरक्षित नाही महिला.
अगोदरचा एक हं, हं. अगोदरचा एक काळ होता, एक दहा पंधरा वीस वर्षाच्या अगोदर चूल आणि मूल म्हणजे एक उंबरठा ओलांडायचा नाही, एक जुन्या संस्कृती चालीरीती त्या अजून बी आहेत काही ठिकाणी आणि त्या असल्या बी पाहिजे. धार्मिक संस्कृती, आपला भारत देश एक धार्मिक आहे, त्या गोष्टी असल्या पाहिजेत. पण महिलांना कुठं नोकरी करणे, सामाजिक कार्यात सहभाग घेणे, राजकारणात जाणे ह्या गोष्टी करू देत नव्हते. पण आत्ताच्या काळामध्ये थोडासा बदल पडला आहे. काय फरक वाटतोय तुम्हाला पहिला आणि आत्ताचा?
नाही, पहिल्यापेक्षा नक्कीच बदल झालेला आहे, कारण महिलांनी स्वतःचं कर्तृत्व तशा प्रकारे सिद्ध केलेलं आहे आणि महिलांनी पुरुषांना बरोबरीने साथ पण दिलेली आहे.
हं. हं.
म्हणून नक्कीच पुरुषांनाही पटलं आहे की महिला समोर जाऊ शकतात,
हं, हं.
म्हणून ही परिस्थिती नक्कीच पहिल्यापेक्षा बदललेलीच आहे.
बदललेली. शैक्षणिक दृष्टिकोनातून महिला समोर जात आहेत का? ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, एक श्रीमंत भाग जर सोडा तर सर्वसामान्य कुटुंबातील ग्रामीण भागातला एक शैक्षणिक महिला असो, पुरुष मुलगी असो, मुलगा असो, समोर जात आहेत का असं तुम्हाला वाटतंय का शैक्षणिक?
नक्कीच महिला तर जास्त प्रमाणात जात आहेत, कारण आता आपण जर काय रिझल्ट पाहिले एम पी एस सीचे वगैरे तर त्याच्यात सगळ्यात पहिले महिलाच आहे.
हं.
दहावीचा बारावीचा बोर्डाचा रिझल्ट पाहिला तरी मुलींचंच प्रमाण जास्त आहे पुढे जाण्याचं.
हं. हं. हं, हं, हं. पण मुलींना मुला एवढा किंवा पुरुषा एवढा महिलांना मान सन्मान म्हणा, एक अधिकार म्हणा, शक्यतोवर दिल्या जात नाही. कुठंतरी कमी जास्त समाजामध्ये होतंय, असं का होतंय मग?
पहिल्यापासून आपल्या संस्कृतीत बाईला दुय्यम स्थानच देण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे ती संस्कृतीचा पगडा अजूनही पाहिजे तसा कमी झालेला नाही, होतोय हळूहळू होते.
हं. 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 हळूहळू जनजागृती होत आहे त्याच्यामध्ये. बरं. सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. त्याच्यानंतर मोदी सरकारनं महिलांसाठी एक बचत गट म्हणा, एक आर्थिक कर्ज म्हणा, एक आर्थिक उलाढाल किंवा महिलांची प्रगती व्हायला पाहिजे, ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, तर याचा महिलांना फायदा होत आहे का? किंवा शासनानं लाडकी बहीण योजना सुरू न करता म वर्षाला सहा महिन्याला किंवा महिलांना एक आर्थिक कर्ज, एक व्यवसाय उभा करण्यासाठी अशा काही गोष्टी करण्याची गरज होती का?
नाही, बचत गटाच्या माध्यमातून तर महिलांना नक्कीच चांगले दिवस आलेले आहेत, त्याच्यातून त्यांना चांगला व्यवसाय मिळालेला आहे आणि लाडकी बहीण योजना पण चांगली आहे, पण त्याचा उपयोग किती चांगल्या प्रकारे महिला करतात हे महत्त्वाचं आहे.
हं. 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 बरोबर आहे.
तोच पैसा साठवून महिला एखादा उद्योग पण करू शकतात.
हं. एक शैक्षणिक क्षेत्रात काम करता तुम्ही, एक शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपल्या मेहकर शहराकडे कसं पाहता? शैक्षणिक श संस्था भरपूर वाढल्यात मेहकरमध्ये, शाळा येतात, अंगणवाड्या येतात, बालवाड्या येतात, शैक्षणिक क्षेत्र आहे, कसं पाहता तुम्ही शैक्षणिक क्षेत्राकडे?
शैक्षणिक क्षेत्रात मेहकरची प्रगती भरपूर झाली, पण पाहिजे तसं मुलांना जे वातावरण पाहिजे ते अजून मिळून नाही राहिलं.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे मुलांचा ओढा थोडा शहराकडे जास्त झालेला आहे.
हं.
आपल्याही इथे शिक्षण खूप चांगलं आहे, पण काय एक ट्रेंड असतो की शहरात जाऊन शिकायचं, शहरातच चांगलं शिक्षण मिळतं, थोडासा जास्त पैसा दिला म्हणजे शिक्षण जास्त चांगलं, असं लोकांच्या मनात जास्त बसलेलं आहे.
हं. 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 हं.
नाहीतर आपल्या मेहकरमध्ये सुद्धा शिक्षणाची परिस्थिती खूप चांगली आहे.
शाळेमध्ये जे शिकवतात तुम्ही समजा शाळेमध्ये आणि घरी आपण होमवर्क करायला सांगतो मुलांना, मुलींना, मुलांना, तर मग ती टक्केवारी वाढायसाठी पालकांनी, आईवडिलांनी, भावांनी, बहिणींनी घरामध्ये काही मुलांना एक सवय लावण्याची, कारण मोबाईल आल्यापासून शिक्षणाचा जरा खालवला आहे थोडासा दर्जा. विद्यार्थ्यांना ते ट्युशन लावणे, क्लासेस घेणे, नंतर होमवर्क देणे, अशा ह्या गोष्टी वाढल्या गेलेल्या आहेत. आणि मोबाईलच्या एका बाजूनं काय सांगाल तुम्ही, काय आवाहन कराल?
नाही, मोबाईलचं प्रमाण तर मुलांचं आता पहिले म्हणजे अगदी लहान मुलापासूनच आपण पाहिलं तर जेवायच्या सवयीपासून आई त्याला मोबाईल देऊन राहिली की जेवत जेवू घालताना सुद्धा मोबाईलचा वापर आहे.
हं. हं. हं.
तो थोडा वापर तर कमी व्हायलाच पाहिजे. मुलांना तुम्ही दुसरीकडे रमवलं तर मुलं नक्कीच रमतात.
हं.
पण काय झालं या याच्यात आईलाही वेळ नाही, नोकरी करणाऱ्या आई जास्त झालेल्या आहेत, काम करणाऱ्या आई जास्त झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांनाही तेवढा वेळ नाही.
हं.
मग त्या ट्युशन लावण्याची भर जास्त आहे, त्याच्यामुळे ट्युशन लावल्या जाते. तसं पाहिलं तर पाचवी सहावीपर्यंत मला नाही वाटत मुलांना ट्युशनची गरज आहे.
बरोबर.
हां, घरी अभ्यास होऊ शकतो, शाळेत मुलांनी लक्ष दिलं तर चांगल्या प्रकारे अभ्यास होऊ शकतो.
हं. या अलीकडच्या काळामध्ये मुली आणि महिलावरील अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. अधूनमधून एक दोन महिना झाला की कुठं न कुठं काही ना काही घटना वाढत आहे. शासन त्यांच्या परीनं कठोर पावले उचलत आहे, पण एक मानसिकता बदलण्याची गरज आहे का? म्हणजे महिलांनी स्वतः एक आत्मबल किंवा एक आत्मशक्ती तयार करून किंवा एक संघटन तयार करून किंवा आपण ज्या परिसरात राहतो तिथं राहतो प्रत्येक महिलेला एक सहकार्य करण्याची भूमिका करण्याची गरज आहे का?
नक्कीच. आता या महिला दिनाच्या निमित्तानेच सगळ्या महिलांनी एक ठरवायला पाहिजे की कोणावरही विसंबून न राहता स्वतःची सुरक्षा स्वतःच करायची, स्वतःचं रक्षण स्वतःच करायचं, हा संकल्पच केला पाहिजे.
हं. हं. हं.
दुसऱ्यावर अवलंबून तुम्ही किती दिवस राहणार? प्रत्येक वेळेस बाहेर जाताना भाऊ आहे का सोबत, वडील आहेत का सोबत, नवरा आहे का सोबत, या सगळ्या गोष्टी आपण पाहतो. रात्रीचे दहा साडेदहा झाले की आपल्याला भीती वाटायला लागली. आता आमची मुलगी बाहेरगावी शिकते, ती घरी येईपर्यंत जोपर्यंत तिचा फोन येत नाही, मी घरी आली तोपर्यंत आम्हालाही धस्स होते मनात.
हं. बरोबर.
ती घरी येईपर्यंत जोपर्यंत तिचा फोन येत नाही, मी घरी आली तोपर्यंत आम्हालाही धस्स होते मनात, कारण सुरक्षित नाही राहिली.
बरोबर.
कारण आताची स्वारगेटची जर का आपण घटना ऐकली तर म्हणजे कोणताच भाग असा नाही राहिला की तिथे मुलगी सुरक्षित आहे.
हं. आणि विश्वास कोणावर धरायचा नेमका आता?
त्याच्यामुळे विश्वास कोणावर धरायचा? आजकाल घटना आपण अशा ऐकतो की मामा काय, काका काय, भाऊ काय, वडील काय, हे सुद्धा अत्याचार करून राहिलेत मुलींवर.
हं. म्हणजे मानसिक वृत्ती जी म्हणतो आपण ती बदलत चाललेली आहे.
म्हणजे म्हणजे विकृती विकृती चालली आहे थोडक्यात, आणि ती विकृती बदलण्याचीच गरज आहे.
हं. आणि एक सोशल मीडियाचा जेव्हा प्रभाव वाढत आहे, सोशल मीडिया जेवढा चांगला आहे तेवढे परिणाम त्याचे वाईटसुद्धा होत आहे.
म्हणजे हां, काही काही गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा, तरीसुद्धा एक आपली आई असो, वडील असो, भाऊ असो, यांनी दैनंदिन जीवनावर की आपले मुलं काय करतात, कोणासोबत राहतात, किती वाजता ट्युशनला जातात, कधी घरी येतात, हे लक्ष ठेवण्याची गरज नाही का?
अगदी नक्कीच. <laughs> अगदीच लक्ष ठेवण्याची गरज आहे, कारण किती वाजता जातात आता आम्हीच आमच्या आजूबाजूला पाहतो, ट्युशनला येणारे मुलं आमच्या रस्त्याने जातात, पण कितीतरी जण ट्युशनला जातच नाही, इकडे कुठेतरी बसतात, मोबाईलवर सतत असतात, कारण त्यांना मोबाईलच मिळाला आहे आणि मोबाईलमुळे बऱ्याच अंशी हे प्रमाण बिघडलेलं आहे.
हं. हं. बरोबर.
आणि मोबाईलमुळे तो मुलगा कुठे आहे काय आहे हे सांगतो, आईवडिलांना विश्वास, आता चोवीस तास तर कोणाच्याच आईवडील सोबत जाऊ शकत नाही, त्यांच्या मागे मागे जाऊ शकत नाही, गेले तिकडूनही त्रास आहे, कारण मुलांना वाटते आमच्यावर अविश्वास दाखवला, मग त्याच्यामुळे आत्महत्येचं प्रमाण वाढलं, मुलं डोक्यात राग घालून घेतात, तेही प्रमाण वाढलं.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं. हे ज्या शिक्षण संस्था आहेत, म्हणजे जिजामाता असो, तुमची असो किंवा कोणतेही असो समजा, या शाळेमध्ये एक महिन्याला, दोन महिन्याला, चार महिन्याला पालकांची सभा घेऊन, एक आईची, वडिलांची, भावाची, जे नातेवाईक असते त्यांची सभा घेऊन एक जन ज जनजागृती करण्याची गरज नाही का? की आपल्या मुलीवर, मुलावर लक्ष ठेवा, अभ्यास लक्ष ठेवा किंवा इतर काही गोष्टीवर लक्ष ठेवा, याची गरज नाही का? वाटत नाही का तुम्हाला की बा असं दोन तीन महिन्याला असे क्लासेस वर्षातून दोन तीन वेळेस व्हायला पाहिजे?
नक्कीच पालक सभा व्हायला पाहिजे, पण पालक किती जन जागृतीने त्या सभेला येतो हे महत्त्वाचं आहे.
हं, उपस्थित राहतो. हं.
पालक त्या दिवशी काय करतो, कारणं सांगतो की आज वेळ नव्हता, आज आम्हाला इथे जायचं होतं, म्हणजे तुमच्या पाल्यासाठी तुम्ही एक दिवस काढायला महिन्यातला हरकत नाही, पण लोक काढत नाही.
हं. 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 बरोबर. हं.
आणि मग काय होतं, प्रमाण जेव्हा वाढतं या सगळ्या गोष्टींचं, मग त्यांना वाटतं की आपण कुठेतरी लक्ष द्यायला पाहिजे होतं, वेळ निघून गेलेली असते.
हं. हं, हं. वेळ निघून गेलेली असते थोडक्यात. हं. एक जागतिक महिला दिनाच्या माध्यमातून तुम्ही महिलांना, मुलींना, विद्यार्थ्यांना, एक शैक्षणिक क्षेत्रात काम करता म्हणून तुम्ही एक विद्यार्थ्यांना, महिलांना किंवा आई-वडिलांना काय आवाहन कराल?
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने नक्कीच एवढं आव्हान करेल की मुलींना सक्षम बनवा, मुलीं स्वतः आणि मुलींना पहिलं आव्हान आहे की मुलींनी स्वतःला सुरक्षित करा. ज्या काही मनोवृत्ती आहे आपल्या आजूबाजूला, त्या मनोवृत्तीकडे, ज्या विकृत मनोवृत्ती आहे त्या लगेच ओळखून लगेच आपल्या आईवडिलांना विश्वासात घेऊन या सगळ्या गोष्टी सांगा. आणि स सगळ्यात महत्त्वाचं की काही मुली पण त्या गोष्टींना कारणीभूत आहे की आजकालचं जे राहणीमान मुलींचं झालेलं आहे त्याही गोष्टीला मुली का म्हणजे हे जे वातावरण बिघडलेलं आहे तेही आपण कारणीभूत असू शकतं.
बरोबर आहे.
पण मुलींनी पण स्वतःला तेवढं सुरक्षित ठेवावं आणि समाजात समाजाकडून चांगल्या गोष्टींची आपण जशी अपेक्षा करतो तसं मुलींनी पण आपल्याकडून सगळं चांगलं देण्याचा समाजाला प्रयत्न करावा.
ठीक.
या होत्या जोशीताई आपल्यासोबत. एक महिला दिनाच्या माध्यमातून पूर्वसंध्येला त्यांनी एक अभ्यासपूर्ण वस्तुस्थितीवर आधारित आणि कौटुंबिक भावनिक आवाहन केलेलं आहे. आ, मुला मुलगा असो, मुलगी असो, कोणाचीही असो, आई वडिलांनी, भावांनी यांनी सर्वांनी ध्यान ठेवलं पाहिजे. शिक्षणाच्या दर्जामध्ये मेहकर शहर चांगलं आहे, मग काही मुले बाहेरगावी शिकायला जातात. दर्जा मेहकरमध्ये सुद्धा चांगला आहे, मात्र अभ्यास करण्याची गरज आहे. मोबाईलचा, सोशल मीडियाचा जमाना आहे, तरी मोबाईलचा वापर हा कमी प्रमाणात करावा असे त्यांनी आवाहन केले. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.